सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील चांदोरी गावात एकाच डंपरच्या धडकेत दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले असून एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. भरधाव वेगानं जाणाऱ्या डंपरनं शाळेत जाणाऱ्या सिद्धी मंगेश लुंगसे या चिमुरड्या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली. या धडकेत तिचा जागीच मृत्यू झाला. सिद्धी पाचवीच्या वर्गात शिकत होती. दरम्यान याच डंपरनं पुढे जाऊन दुसऱ्या दुचाकीला देखील धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील पती पत्नी सुदैवानं रस्त्याच्या कडेला फेकले गेल्यामुळे बालंबाल बचावले जरी असले तरी दोघेही गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान एक डंपर चालक दोन वेगवेगळ्या अपघातांसाठी कारणीभूत ठरल्यानं चांदोरी ग्रामस्थांनी घटनास्थळावर रास्ता रोको आंदोलन करत कठोर कारवाईची मागणी केली. दरम्यान यावेळी काही काळ तणावाची परिस्थिती देखील निर्माण झालेली होती. निफाड चांदोरी रस्त्यावर स्थानिक नागरिकांनी ठिय्या आंदोलन केल्यामुळे वाहनांच्या तीन किलोमीटर दूरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या. अपघाताला कारणीभूत ठरलेल्या डंपर चालकावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलेला होता. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांना फैलावर देखील धरलं. दरम्यान पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर अखेर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. अझहर कादरी, nashik news, Niphad.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.